उल्हासनगरच्या जगदंबा मंदिरात देवतांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला यावेळी भगवान महादेव दुर्गामाता संतोषी माता झुलेलाल हनुमानच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली संत महंतांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून हा सोहळा पार पडला उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील कौशल नगर भागात मोहटा देवी मंदिर आहे या मंदिरात देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली यासाठी पाच दिवसीय सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं होतं सतरा ते बावीस फेब्रुवारी असा हा सोहळा पार पडला यामध्ये वास्तुशांती पाद्यपूजन आगमन सोहळा मूर्ती ध्यानावास अभिषेक हवन अग्निस्थापना ध्वजारोहण मूर्ती अभिषेक मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि हवन पूर्णा होती असे धार्मिक विधी करण्यात आले अनेक संत महंतांची या सोहळ्या दरम्यान उपस्थिती लाभली यामध्ये महंत आदिनाथ महाराज शास्त्री प्रेममूर्ती अनिल महाराज वाळके सुदर्शन महाराज शास्त्री वैष्णवानंद महाराज गर्जे भाऊ लिलाराम परसराम यांचा समावेश होता या पाच दिवसीय सोहळ्याला भाविकांनीही मोठी उपस्थिती लावली होती मोठा देवी जगदंबा संपन्न होत आहे या नगरीच नावच आहे उल्हास उल्हास म्हणजे आनंद आणि या ठिकाणी पवित्र जगदंबा देवी बाल ब्रह्मचारी जय बजरंगबली मारुती राय महाराज चिरावली मैया आदी देवतांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा संपन्न झालेल्या आहेत ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज उल्हासनगर